हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त मजेत आहात ना? तर बघा, आज आहे मंगळवार. तर छान अशी सकाळी देवपूजा, म्हणजे मंगळवार, गुरुवार किंवा इतर वार जेव्हा आपले सण समारंभ येतात ना, त्या दिवशी अशी डीपली पूजा होते देवाची. तर बघा, छान असं म्हणतात ना, देव उजळून वगैरे झालेले आहेत. त्याच्यानंतर का देवाला आपण स्वच्छ करून घेतलंय आणि दीप प्रज्वलन करून आता पुढे आपण मांडणी करणार आहोत देवांची. तर अशा प्रकारे बघा, छान मांडणी करून पूजा करून घेतली. आणि आज पूजा करताना म्हणजे असं लक्षात येत नव्हतं. मी आज म्हणतात ना, आपण रोजचीच पूजा करत होती, पण का माहिती नाही, मग अचानक मला दीप प्रज्वलन करावं असं वाटलं किंवा म्हणजे वेगळ्या थोडीशी पद्धतीची पूजा करायची वाटली. कधी कधी म्हणजे हा अनुभव आहे माझा एक, तुम्हाला सांगते. तो अनुभव जो आला ना आपला देवाप्रती, ते सांगते. तर आज ॲक्च्युली आमच्या ग्रामदैवत जे आहे ना, वेंगुर्ल्याचं जे ग्रामदैवत, त्या देवाची रामेश्वराची आज जत्रा आहे. आणि हे माझ्या ध्यानीमनी पण नव्हतं. आणि रामेश्वर हे शंकराचं एक रूप आहे, पिंडी स्वरूपात त्याची पूजा केली जाते. तर आज हे माझ्या ध्यानीमनी पण नव्हतं. मी सहज पूजा करते तशी रोजच्या पूजेप्रमाणे गेली, पण आज मला काहीतरी असं वाटलं की थोडी वेगळी पूजा मांडावी, थोडंसं दीपप्रज्वलन करावं. तर म्हणतात ना, कधी कधी आपण देवाची पूजा करतो ना, तर कधी चुकून आपल्याकडे राहून जातं किंवा कधी आपल्या स्मरणात नसतं. पण जर देवाला आपल्याकडनं जर एखादी सेवा करून घ्यायची असेल ना, तर देव आपल्याकडनं ती सेवा करून घेतो. तसंच काहीसं झालं. तर बघा, छान अशी म्हणजे असं म्हणतात ना, आज एक वेगळी पद्धतीची पूजा मांडली, कारण शंकर भगवानाशी रिलेटेड. तर आज आरतीमध्ये पण म्हणतात ना, ती पटकन आरती शंकराची पण येऊन गेली. तशी छान अशी पूजा झाली. उंबरट्यावरती पण बघा, छान अशी सिंपल रांगोळी काढली. तर कधी कधी ना गोष्टी आपल्या मनात नसतात, पण परमेश्वरापर्यंत आपली भक्ती पोहोचत असे म्हणता म्हणा किंवा आपल्या इच्छा पोहोचत असतात आणि मग परमेश्वर आपल्याकडनं ती गोष्ट करून घेतो. तर बघा, आज छान वेळ होता, कारण त्याचं कारणही तसं आहे, कारण आज मंगळवार होता, उपवास होता आणि आज घरी जेवायला कोण येणार नव्हतं. तर आता वेळ म्हणतात ना, आपला नेहमी वेळ हा सत्कारणी लावायचा असतो. कधी कुठला वेळ जो आपल्याला मिळतो ना, ते एखाद्या गोष्टीसाठी वापरावा. तर आज माझ्याकडे ना नारळ खूप होते, लहान मोठे असे, पण जे किसनीवर किसता येण्यासारखे नव्हते म्हणा किंवा खवणीवर, ज्याच्यामध्ये आता आम्ही काही लोक मोरली म्हणतात, कोणी वेळी म्हणतात, तर त्याच्यावर ते जमण्यासारखे नव्हते. तर मला प्रश्न पडला की एवढे छोटे छोट्या नारळाचं म्हणजे खोबरं काढायचं तरी कसं.
तर मी एक ट्रिक वापरली, पाणी गरम करत ठेवलं आणि ते छान उकळल्यानंतर त्याच्यात 2 सेकंदासाठी, जास्त वेळ पण नाही, एक 2-3 सेकंदासाठी ना नारळ ते आपण त्याच्यात टाकायचं, जसं तुम्ही व्हिडिओत बघितलं असेल. आणि त्यानंतर सुरीच्या मदतीने बघा असं साईडने खोबरं काढून घ्यायचंय. पण एक सांगते, हे जरा थंड झाल्यावर करा, कारण तुम्ही गरम गरम जर पहिल्यांदा करत असाल ना तर खोबरं जेव्हा तुम्ही ह्याच्यातून गरम पाण्यातून काढाल ना त्याच्यावर थोडं थंड होऊ द्या आणि मग हे करा तुम्ही प्रोसेस, कारण एकदा ती सवय झाली तर तुम्ही करू शकता. आता मला या गोष्टीची सवय आहे सो म्हणून मला ते जमलं, पण जर तुम्हाला नसेल सवय तर पटकन चटका लागण्याची शक्यता आहे. तर अशा प्रकारे बघा जर तुम्ही खोबरं काढलात ना बघा अख्खं खोबऱ्याचं ते कवट असते ना ती पूर्ण बाहेर येते नारळातून आणि करवंटी आपली तुटत नाही. आता काही म्हणतात ना, मी थोडा आधी प्रयत्न केला होता नारळ फोडण्याचा, त्याच्यामध्ये माझ्या करवंट्या फुटला पण नारळ काही बाहेर येत नव्हता. सो मी त्याच्यासाठी हा पर्याय वापरला. आणि आज माझ्याकडे वेळ होता आणि म्हणतात ना मी गावी गेली होती, ते इतके दिवसाचं म्हणजे काहीच नव्हतं फ्रीजमध्ये. आता एक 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 म्हणतात ना तयारी करून ठेवायची, कारण अशा प्रकारची जेव्हा तयारी आपल्या असते ना घरी, तर आपण कधी कुठे बाहेर जरी गेलो किंवा आपल्या मागे जर कोणी राहत असेल ना तर जेवणाचा प्रश्न येत नाही. तर बघा इतके नारळ मी आज संपूर्ण काढले. आणि आता तुम्ही मला हे करवंट्यांचं काय, तर बरेचदा करवंट्यांचा वापर आपण कुठल्या तरी डेकोरेशनला करतो किंवा धूप वगैरे घालण्यासाठी. आता संध्याकाळचं मी तुम्हाला बोलली की धूप जेव्हा घालते ना तुम्ही करवंटीचा धूप बऱ्याचदा करते. तर आता तुम्ही म्हणाल करवंट्या ओल्या झाल्या तर त्या आपण आहे ना उन्हात वाळत ठेवायच्या आणि उन्हात वाळल्यानंतर परत या करवंट्यांचा रियूज होतो. म्हणजे बघा आपण एकाच गोष्टीतून किती वेगवेगळ्या प्रकारे त्याचा उपयोग करू शकतो. त्या करवंट्यांचा उपयोग झाला. त्याच्यानंतर <clears throat> आता होतं हे नारळ किसण्याचा मोठा टास्क, तर त्याच्यासाठी पर्याय आहे रोनाल्डचा फ्रूट प्रोसेसर. आता तुम्ही म्हणाल की ताई हाच का, तर मी याच्या आधी ना वेगवेगळ्या कंपनीचे फ्रूट प्रोसेसर वापरले जे मला काहीच उपयोगाला नाही आले. आणि मी स्वतः पर्सनली सांगते की हा खरंच फ्रूट प्रोसेसर चांगला आहे. त्याचं कारण आहे की सर्वात किटकिटीचं काम असतं ना जे महिलांकडे, ते असतं पुरणपोळी करायचं आणि त्याचं पुरण करायचं. तर या फ्रूट प्रोसेसरवर ते पुरण एक नंबर होतं आणि एकदम म्हणजे म्हणतात ना एक विदिन 5-10 मिनिटामध्ये होऊन जातं. त्याच्यामुळे हा फूड प्रोसेसर माझ्या खूप आवडीचा आहे आणि जर कधी हा बिघडला ना तर मी परत याच कंपनीचा घेते. त्याचं कारणही तसंच आहे, कारण याच्यावर खरंच बरीचशी खूप म्हणजे अशी बरीचशी अशी जी किचकटीची कामं आहेत ना ती खूप कामं ह्याच्यावरती सोपी होऊन जातात. तर आता बघा मी खोबरं पण याच्यावरच किसणार आहे, तर याच्यासाठी एक वेगळी जाळी येते, ती मी इथे लावली. आता तुम्ही बघत असाल व्हिडिओमध्ये मी कशा प्रकारे ती जाळी लावली आहे. आणि त्याच्यावरती आता हे लॉक करायचं आणि याच्यात जराही तुम्हाला मेहनत लागत नाही. आता जे तुम्ही वाटी परातीमध्ये जेवढं खोबरं बघितलंय ना तेवढं सगळं खोबरं किसायला मला फक्त 5 मिनिटं लागली, मोजून 5 मिनिटं. आणि 5 मिनिटामध्ये बघा खोबऱ्याचा केवढा किस तयार झाला. तर अशी जेव्हा तुम्हाला घाई गर्दीची वेळ असते किंवा बरीचशी कामं अशी होणार असतील ना, तर अशा वेळी हा फ्रूट प्रोसेसर खूप कामी येतो. स्पेशल करून गावच्या ठिकाणी बघा, गावी एखाद्या कुठे समारंभ असला तर महिलांना सर्वात मोठा टास्क असतो तो खोबरं किसण्याचा. तर अशा वेळी जेव्हा असे जर फ्रूट प्रोसेसर असतील ना तर खरंच सांगते महिलांची बरीचशी कामंही हलकी होऊन जातात. गाजरच्या सीझनला बघा गाजर हलवा करायचा असेल तर तेव्हा किसायचा मोठा टास्क असतो, पण याच्यावरती 1 किलो गाजर किसायला तुम्हाला बरोबर 7 मिनिटं लागतात.
मी ही गोष्ट तुम्हाला काय सांगते बघा, मी तुम्हाला नेहमी सांगते, ज्या गोष्टीचा मी अनुभव घेते, ज्या गोष्टी मला पटतात त्याच मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर मला कुठेतरी ही गोष्ट पटते आणि कितीतरी वर्ष हा फूड प्रोसेसर माझ्याकडे आहे आणि बिघडल्यानंतर पण मी याच कंपनीचा घेते. म्हणून म्हटलं चला आज तुमच्याबरोबर ही गोष्ट शेअर करूया. आणि याचं कारण होतं शेअर करण्यामागे, कारण मी आता गावी गेल्यानंतर ना बघितलं बऱ्याचदा बायकांना गावी ना एखाद्या सणासमारंभाला बोलवलं जातं, त्याचं कारण असतं काय माहिती, खोबरं किसणं. कारण खोबरं किसणं, कांदा कापणं ह्या ज्या किचकट कामं आहेत ना याच्यासाठी खूप वेळ जातो आणि बरंचसं मनुष्यबळ लागतं. पण जर ही अशी जर वस्तू तुमच्या घरात जर असेल ना तर तुमचा बराचसा वेळ, खरंच सांगते, खूप वेळ तुमचा वाचतो आणि तुम्ही त्याच्यामुळे तो वाचलेला वेळ दुसऱ्या म्हणतात ना दुसऱ्या कामासाठी सार्थकी लावू शकतात. तर खरंच जर कोणाला म्हणजे असं भरपूर काम असेल तर खरंच हा फूड प्रोसेसर खूप कामी येणारी वस्तू आहे. आणि ज्या गोष्टी कामी येतात ना त्या म्हणतात ना, मी तर सांगेन की आपण समोरच्याला सांगावं. म्हणून मी बोलली ना की ज्या गोष्टींचा अनुभव मी घेते, ज्या मला पटतात आणि ज्या उपयोगी आहेत त्या गोष्टी मी तुमच्यापर्यंत नेहमी आणण्याचा प्रयत्न करते. तर अशा प्रकारे बघा एवढ्या याचा किस बघा, फक्त याला 5 मिनिटं लागलेत मला मोजून. 5 मिनिटामध्ये बघा केवढा किस तयार झाला. तर असा दुपारचा जो वेळ होता त्या दुपारच्या वेळामध्ये हे काम करून घेतलं. त्याच्यानंतर आमच्या इथेच आज लग्न होतं माझ्या मैत्रिणीच्याच मुलाचं. तर बघा संध्याकाळी वरात निघाली आणि याच लग्नाला आम्हाला पण जायचं होतं संध्याकाळी. त्याच्यामुळे म्हटलं चला वेळ आहे ना तर वेळामध्ये जेवढी आपली कामं होतील ना तेवढी करायचं. आणि जर तुम्हाला एखादी गोष्ट एन्जॉय करायची असेल ना आणि तिथे जर आपल्याला स्ट्रेस नको असेल ना तर तुम्ही बरीचशी कामं जर अशी करून घेतली ना तर अशा ठिकाणी फंक्शनला तुम्ही बिनधास्त वावरू शकता. मग तिथे किती लेट झाला ना तरी दुसऱ्या दिवशीच्या जेवणाची किंवा इतर गोष्टीची आपल्याला काळजी राहत नाही. तर हे काम केलेलं असल्यामुळे आता मला उद्यापासून जर मला कुठे जायचं असेल तर मी बिनधास्त राहणार, कारण माझ्याकडे मेन जे गोष्ट असतं ना ती तयार आहे. तर अशा प्रकारे जर तुम्ही वेळ मॅनेज केली किंवा गोष्टी केल्या तर बऱ्याचशा गोष्टी तुमच्या सॉल्व्ह होऊन जातात. तर बघा तिकडनं म्हटलं आम्ही पण संध्याकाळी बघा लग्नाला निघालो. तर डेकोरेशनमध्ये छान वाटलं, पतंगीचं असं डेकोरेशन केलं होतं. म्हणजे आता बघा लवकरच पतंगीचा सीझन येतोय, तर छान असं बघा डेकोरेशनमध्ये पतंगीचे वेगवेगळे स्वरूपामध्ये त्याचं लावलं होतं. आता तुम्ही म्हणाल की ताई तुम्ही एकदमच सिम्पल गेला, तर मी खरं सांगू मला मेकअप हा प्रकार नाही आवडत. मी पहिल्यापासून सिम्पलच राहते, कारण माझं स्वतःचं असं म्हणणं आहे की आपण जसे आहोत ना तसेच दिसणं किती छान वाटतं. तर कसा वाटला लुक माझा तोही मला नक्की कमेंट करून सांगा. तर बघा नंतर हॉलमध्ये गेलो आणि मी लग्नाला जिथे जाते ना तिथे सर्वात महत्त्वाचं माझं काम असतं ते एकतर डेकोरेशन बघणं, कारण त्याच्यातून तुम्हाला एक एक वेगवेगळ्या आयडिया येत असतात. आणि दुसरं महत्त्वाचं काम करते लग्नामध्ये ते म्हणजे रुखवात बघायचं, कारण मी फार पूर्वी रुखवाताची ऑर्डर घेत होती, आजही कधीतरी रुखवाताची ऑर्डरही घेते. पण आता म्हणतात ना काळ बदललाय, तसं बऱ्याचशा गोष्टी नवनवीन मार्केटमध्ये येतात. तर अशा जेव्हा तुम्ही रुखवात वगैरे बघता ना तेव्हा तुमच्या लक्षात येतं की आपल्याला काय नवीन करायचं आहे. कारण पूर्वीपारपासून ज्या चालत आल्या त्या गोष्टी आपण करतोच, पण त्याच्यामध्ये पण म्हणतात ना आताच्या परंपरेला की आताच्या वेळेला साजेसं आपण काय करू शकतो. तर असे रुखवात बघितल्यानंतर आपल्याला एक नवीन आयडिया येते.
त्यामुळे कुठल्याही लग्नात गेल्यानंतर माझी पहिली धाव जी असते ना ती एक तर डेकोरेशन बघण्याकडे असते आणि सेकंड धाव असते ती रुखवत बघण्याकडे. तर तिकडनं आम्ही आलो जवळजवळ 11:30-12ला. त्याच्यानंतर बघा येऊन थोडा वेळ आराम केला आणि रात्री बघा आमच्या इथे अशी वरात येते. आता हे गाव होतं, कारण आम्ही जिथे राहतो ना ते अजून गाव आहे आणि गावामध्ये म्हणतात ना की आजही जिथे जिथे गावं आहेत ना तिथे तिथे आजही संस्कृती जपल्या जातात आहे. कधी कधी या गोष्टींचा त्रास होतो, कारण जेव्हा म्हणतात ना आपल्याला दुसऱ्या दिवशी कधी उठायचं असतं किंवा दुसऱ्या दिवशी काही कारण असतं आणि अशा वेळी जर जागरण होतं ना तर आपल्याला कधीतरी त्रास होतो. पण कधी कधी हा विचार केला नाही की आपला जो त्रास बाजूला ठेवला आणि या गोष्टीकडे बघितलं तर आपल्याला ते एक म्हणतात ना एकमेकांमधलं जे आपलेपणा असतो ना तो दिसून येतो. आता बघा याच्यामध्ये नाचणाऱ्या ह्या बऱ्याच जणी आहेत ना, ह्या आजूबाजूला राहणाऱ्या आहेत, लग्न घर जिथे आहे ना त्याच्या आजूबाजूला राहणाऱ्या. या सगळ्यांनाही सकाळी उठायचं होतं, सगळ्यांच्या मुलांच्या शाळा असतात, कोणाला जॉबला जायचंय, पण हे सगळं बाजूला सारून सुद्धा रात्रीच्या 1:30 वाजता पण बघा त्या किती म्हणतात ना त्या बँडच्या आवाजावर किती मंत्रमुग्ध होऊन नाचतायत. म्हणजे त्यांच्यात तो म्हणतात ना एक आनंद बघा किती भरभरून ओसंडून वाहतोय. कारण मी तर म्हणते हे असे जे क्षण असतात ना ते खरंच जपले पाहिजे आणि त्याचा आनंद घेतला पाहिजे. कारण मनुष्य आज आहे उद्या असेल की नाही याची गॅरंटी नाही आणि माणसाला कधी मरण येईल हे तर आपणही सांगू शकत नाही. तर मी तर म्हणते असे जे आनंदाचे क्षण असतात ना ते भरभरून जगले पाहिजे. कारण आनंद म्हणा किंवा हे असतं ना ते आपल्या हातात आहे, आपण कसं अनुभव घेतो त्या गोष्टींचा. तर या बघा सगळ्या कशा मंत्रमुग्ध होऊन नाचतायत. असं नाही की यांना झोपा नाही आल्यात किंवा असं नाही की हे लोक कंटाळलेत, पण म्हणतात एक आनंद तो वेगळाच असतो आणि त्या क्षणामध्ये तो म्हणतात ना तो आनंद जगून घ्यायचा असतो. तर असा होता आजचा एकंदरीत छोटासा ब्लॉग. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बघा.